नमस्कार मित्रांनो, आजच्या कवितेत मी एक माझी स्वरचित कविता आपणासमोर सादर करणार आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहेच की काल भारतीय संगीतातील एक तारा उस्ताद तालसम्राट झाकीर हुसेन यांचं निधन झालं. अकाली निधन म्हणता येईल. अवघ्या 73 वर्षांचं त्यांचं वय होतं. त्यांनी अनेक जणांना साथ दिलेली आहे. अगदी वसंतराव देशपांडेपासून त्यांच्या नातवापर्यंत त्यांनी साथ दिलेली आहे. अभंगवाणीत त्यांनी साथ दिलेली आहे आणि त्यांच्यावर सरस्वतीचा वरदहस्त होता. तर अनेक जणांनी आपापल्या परीनं त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्यानुसारच मी पण एक त्यांच्यावर श्रद्धांजलीपर गीत केलेलं आहे, ते आपणासमोर सादर करतो. सौदामिनीती बोटावरती सुहास्य असे ओठावरती, सौदामिनीती बोटावरती सुहास्य असे ओठावरती, तिरकित धा वाह हुजूर कसे पडावे कानावरती. झाला तबला आज अबोल, झाला तबला आज अबोल, मृदंगही विसरला बोल. संगीत झाले आज पोरके, रत्न हरवले ते अनमोल. भूलोकींच्या कानसेनांना, भूलोकीच्या कानसेनांना केले त्याने आज अनाथ. देवांचे तो करील रंजन, अप्सरांना देऊनी साथ. ताल हरवला तालच गेला, ताल हरवला तालच गेला, उस्तादाचा डाव चुकला, तबला डग्गा स्तब्धच झाला. स्वर्ग सुखात्या रसिक मुकला, स्वर्ग सुखात्या रसिक मुकला. धन्यवाद. ही श्रद्धांजली जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि फॉरवर्ड शेअर करावं. धन्यवाद.